महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी शुभांगी, मी आली आहे शिवमंदिरमध्ये आणि ही रांगोळी बघा, खूप सुंदर आहे.
आम्ही आलो शिव मंदिर मध्ये आता. उमा मॅडम कुठे गेल्या?
हे शिवमंदिर आहे एअरपोर्टच्या लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई एअरपोर्टच्या इथे हे शिवमंदिर आहे. एक रस्ता लागतच आहे. खूप सुंदर मंदिर आहे, खूप पुरातन आहे. इथे एक मूर्ती सापडली होती, त्याच्यानंतर हे इथं शिवलिंग स्थापना झालेली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि मूर्तीवरती कोरीवकाम गाईचं, म्हणजे त्या मूर्तीवरती ऑलरेडी कोरीवकाम गाईचं होतं, अशी इथं मूर्ती आहे. आम्ही दरवर्षी आता इथेच शिवलिंगवरती अभिषेक करण्यासाठी जातो आणि महाशिवरात्रीला जातोच जातो, असं पण इतर वेळा जातं, कारण की मी एक्सरसाइजला इकडेच येते, त्यामुळे इथे आम्ही नेहमी शिवलिंगवरती जल अर्पण करायला जातो. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्हालाही जायचं असेल तर लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई एअरपोर्ट जो आहे तिथं गेलात तर तुम्हाला हे शिवलिंग बघायला भेटेल. खूप सुंदर निवांत आहे, इथे गर्दी नसते आणि आपण निवांत पूजा करू शकतो असं हे मंदिर आहे. माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी देखील आलेल्या होत्या सर्वजणी आणि त्यांनीसुद्धा हा एक एकांताचा आनंद घेता आला, व्यवस्थित पूजा करता आले, कारण की प्रत्येक मंदिरांमध्ये फार गर्दी असते महाशिवरात्रीला, तर इथे एवढी गर्दी नव्हती आणि पूजा देखील छान करता आली आम्हाला. महाशिवरात्री ही दोन प्रकारची मानली जाते. प्रतिमा शिवरात्री कृष्ण दर्शनाची महाशिवरात्री व फाल्गुन मासमधील कृष्ण चतुर्दशी महाशिवरात्रीचे असे व्रत मानले जातात. तुम्हाला माहिती आहे का शिवरात्री का मनवतात? एकदा सर्व देवतांनी मिळून शिवजींची प्रार्थना केली, हे आशुतोष भगवान शंकर, कृपा करून या भूतलावरील पापांचा नाश करा आणि सगळ्यांना मोक्ष प्रदान करा. तेव्हा शिवजींनी प्रसन्न होऊन भूतलावरील लोकांना व्रत करण्यास सांगितले. त्या दिवशीपासून यत्नपूर्वक शिवरात्री व्रत उत्सव व जागरणाचा आरंभ झाला. महाशिवरात्री व्रत सर्वात उत्तम व्रत व प्राचीन व्रत मानले जाते. हे व्रत प्राचीन काळामध्ये राजा दिलीप, नल, नहुष, मद सागर, सत्यवादी हरिश्चंद्र यांनी देखील हे व्रत केले होते असे पुराणात लिहिले गेलेले आहेत. याबरोबर हे व्रत अनुराधा, सीता, सावित्री, सरस्वती, गायत्री ह्या सतींनी देखील हे व्रत महाशिवरात्रीचे केले होते. महाशिवरात्रीचे अनेक असे गोष्टी आहेत की त्या घडलेल्या गेलेल्या आहेत, काही स्टोरीज पण आहेत. मी माझा एक पहिला पूर्वी एक व्लॉग टाकला होता, त्यामध्ये मी महाशिवरात्रीची एक कथा, व्रतकथा देखील सांगितलेली होती, तो तुम्ही व्लॉग नक्की बघा जाऊन. आणि इथे आम्ही आता पूजा केली आणि पूजेची सामग्री आम्ही पंचामृतांनी शिवलिंगावरती अभिषेक केला आहे, जलाभिषेक केला आहे. नंतर आम्ही जे उडीद डाळ, तांदूळ, तीळ याचा देखील आम्ही इथे अभिषेक केला आहे. बेलपात्र, फूल हे देखील वाहिलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहताय आम्ही इथे आरती करत आहोत. आम्ही तिघीजणच गेलो होतो.
दरवर्षी आमच्यासोबत मैत्रिणी असतात, पण काहींना वेळ असतो, काहींना वेळ नसतो. तर आज आम्ही तिघीच इथं आलो आहे. आम्ही या दुपारच्या वेळेत आलो होतो की ग सकाळी गर्दी असते थोडीफार, म्हणून दुपारच्या वेळेत निवांत आम्हाला पूजा करता येईल, त्यावेळेस आम्ही इथं आलो. आणि इथे बसून आम्ही नामस्मरण देखील केलं. खूप शांतता होती आणि आजूबाजूला झाडी झाडी फुलांचे वास, सुगंध पण होता खूप सारा. खूप छान वाटलं इथं, मन प्रसन्न झालं. त्यानंतर आम्ही थोडे फोटोशूट केले. इथे जे मंदिराची ज्या पुजारी आहेत त्यांच्यासोबत देखील आम्ही फोटोशूट केला आणि नंतर आम्ही जाण्यासाठी निघालो. ड्रायव्हिंग मी स्वतःच करत होते आणि दरवर्षी मी स्वतःच ड्रायव्हिंग करून सर्वांना महाशिवरात्रीचं दर्शन देण्यासाठी घेऊन जात होते. हे देखील एक पुण्याचंच काम असतं, ते देखील मी इथे केलेलं आहे. छोटासा प्रयत्न आहे तो. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी घरी आल्यानंतर हे पहा, माझ्या इथे मावळत्या सूर्यामधून माझ्या एका शॉर्टमध्ये बघा श्रीकृष्णाचं दर्शन झालं होतं मावळत्या सूर्यामधून. तसंच आता हे मावळत्या सूर्याचे पूर्ण जिथं मी शिवलिंगची पूजा केली आहे तिथे सर्व शिव शिवलिंगावरती सूर्याचा, मावळत्या सूर्याचा प्रकाश पडलेला आहे आणि एवढं तेजस्वी दिसतंय शिवलिंग, खूप छान वाटलं. आणि तिथे मी नामस्मरण ध्यान साधना केलेली आहे. माझ्या तुम्ही जो शॉर्ट टाकला आहे शं कृष्णाचा, तिथे देखील मला कृष्णाच्या पूर्ण मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. खूप छान आहे. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा आणि आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.